प्रेम हे भाग सत्तावन्न. दोघांचे लग्न एका मोठ्या फाय स्टार हॉटेलमध्ये करायचे असे देशमुख फॅमिलीने ठरवलेले होते. शेवटी देशमुख फॅमिलीचा मोठा मुलगा रियांश देशमुखचे लग्न होते. मग मोठ्या धूमधडाक्यात तर लग्न होणारच ना. मोठे बिझनेसमॅन, रिलेटिव्ज, मीडियावाले खूप जण लग्नासाठी येणार होते. त्यामुळे त्यांनी आधीच फाय स्टार हॉटेलमध्ये लग्न करायचे ठरवलेले. उद्यापासून लग्नाचे कार्यक्रम सुरू होणार होते. त्यामुळे देशमुख फॅमिली आधीच हॉटेलमध्ये राहायला आलेली होती आणि त्यांनी अदितीच्या घरच्यांनासुद्धा तिथे आज यायला सांगितलेले होते, कारण उद्यापासून मेहंदी, हळद, संगीत आणि नंतर लग्न असे सगळे काही कार्यक्रम होणार होते. त्यामुळे सगळ्यांनी एकत्र असणंसुद्धा तिथे गरजेचं होतं. अदिती, पिहू, अदितीचे आई वडील गाडीमधून खाली उतरतात. वाव, एवढे मोठे फाय स्टार हॉटेल! अदिती आश्चर्याने त्या हॉटेलकडे बघत बोलते. सगळेजणच ते हॉटेल बघून आश्चर्यचकित झालेले होते. ते छोट्या मोठ्या हॉटेलमध्ये जात होते, पण त्यांनी कधीच आतापर्यंत फाय स्टार हॉटेल बघितलेले नव्हतं. पिहूने सुद्धा बघितलेले नव्हते, कारण रियांशने तिला कधी असे बाहेर फिरायला आणलेले नव्हते. पिहू, हॉटेल किती मोठे आहे बघितलेस का तू? इथे तुझं लग्न होणार आहे. मज्जा आहे बाबा एका मुलीची. अदिती एक्सायटेड होत बोलते. अदिती, आमच्या पुढे तू कसंही बोलत असतेस, पण देशमुख फॅमिलीसमोर नीट बोल. उगीचच तुझे नको ते शब्द बोलत जाऊ नकोस. हो गं आई, समजते मला तेवढे. तुम्ही सगळेजण इथेच बोलत बसणार आहात का? आतमध्ये चला. अदितीचे बाबा बोलतात. तिकडे रियांश रूमच्या बाल्कनीमध्ये उभा राहून फोनवरती बोलत होता. अचानक त्याचे लक्ष खाली जाते आणि पिहूला बघून तो त्याच्याच विश्वामध्ये हरवतो. फोनवरील व्यक्ती हॅलो हॅलो करून दमलेली होती, पण त्याचे लक्ष मात्र पिहूवरतीच होते. पिहूने आज छान अनारकली ड्रेस घातलेला होता. मोकळे सोडलेले केस आणि त्यावरती छोटेसे झुमके, एका खांद्यावरची ओढणी आणि दुसऱ्या बाजूने ती थोडीशी हातावरती आलेली होती. या साध्या सिंपल लुकमध्ये पिहू खूप छान दिसत होती. रियांश बराच वेळ तिला बघण्यामध्ये मग्न झालेला होता. सगळेजण आतमध्ये जातात. पिहू नजरेआड झाल्यामुळे रियांशच्या लक्षात येते की कॉलवरती तो बोलत आहे. नंतर तो त्याचा फोन कंटिन्यू सुरू करतो, पण त्याचे लक्ष मात्र अजूनही बाहेरच होते. अदिती, अदितीचे आई वडील, पिहू हे सगळेजण आतमध्ये आल्याबरोबरच देशमुख फॅमिली त्यांचे स्वागत करते आणि त्या सगळ्यांना त्यांच्या रूमवर जायला सांगते. हॉटेल इतके मोठे असल्यामुळे सगळ्यांची रूम वेगवेगळी होती. रियांशच्या बाजूचीच रूम बरोबर पिहूला देण्यात आलेली होती, पण अजून दोघांनाही माहिती नव्हते की ते बाजूच्याच रूममध्ये आहेत. पिहू रूममध्ये जाते आणि फ्रेश होऊ लागते. फ्रेश झाल्यानंतर ती तशीच अदितीच्या रूममध्ये जाते. अरे, एवढ्यात फ्रेश झालीसुद्धा? हो. आदू ऐक ना, मला आता भीती वाटत आहे गं. भीती? कसली भीती? अदिती आश्चर्याने पिहूकडे बघत बोलते.
अगं आता लग्नासाठी एवढी माणसं येणार, मीडियावाले येणार, या सगळ्यांची सवय नाही ना गं, सगळं ठीक तरी होईल ना गं? ए बेटाबाई, किती टेन्शन घेतेस, डोंट वरी, सगळं नीट होईल. आणि आता या सगळ्या गोष्टींची तू सवय लाव. आता तू रियांश देशमुखची बायको होणार आहेस, ऑलरेडी आहेसच, पण आता ऑफिशियली होणार आहेस, मग हे सगळं काही असं चालूच राहणार गं. बरं पिहू, मग तू भेटलीस का जिजूंना? नाही गं, मला तर हे कुठे दिसलेच नाहीत. ओ अच्छा, म्हणजे भेटायचे आहे तर जिजूंना. नाही गं, तसं काही नाही, तू विचारलेस म्हणून बोलले गं, बाकी काही नाही. ओ पिहू मॅडम, हा तुमचा लाल गुलाबी चेहरा सगळं काही सांगतोय, माझ्यापासून काही लपवू नका. गप गं आदू, असं काहीच नाही. जीजू तुम्ही? अदिती पटकन बोलते. अदितीचे बोलणे ऐकून पिहू पटकन बेडवरून उठते आणि दरवाजाकडे बघते तर तिथे कोणीच नव्हते. तेच पिहूची ही हालत बघून अदिती जोरजोरात हसू लागते. आदू तू ना. पिहू अदितीला पिलोने मारू लागते. दोघींची अशीच मस्ती सुरू होती. त्याच्याकडे रियांश कॉल कट करून बाहेर येतो, कारण त्याला पिहूला भेटायचे होते. शॉपिंग करून आल्यापासून दोघेही परत भेटले किंवा बोललेसुद्धा नव्हते. रियांश त्याच्या बाजूच्या रूममध्ये बघतो तर आतमध्ये कोणीच नव्हते. निराशाने तो दुसऱ्या रूमच्या जवळ जातो. दुसऱ्या रूमचा दरवाजा आतून बंद होता. तो तसाच हळूहळू पुढे जातो. रियांश प्रत्येक रूमचा दरवाजा चेक करत होता. पिहू नक्की कोणत्या रूममध्ये आहे हे त्यालासुद्धा समजत नव्हते. भाई, तू इथे काय करत आहेस? आवाज ऐकून रियांश पटकन दचकतो आणि पाठीमागे वळून बघतो तर पाठीमागे शिव उभा होता. अ, काय अ, काय काय नाही. मग भाई तू इथे काय करत आहेस? कोणाला तू शोधत आहेस का? नाही नाही, मी कशाला कोणाला शोधू, ते असंच मला कसला तरी आवाज ऐकू आला म्हणून मी इथे आलो, बाकी काही नाही. पण भाई मला नाही कसला आवाज ऐकू आला, मी सुद्धा इथेच तर आहे, मग तुला कशाचा भाई आवाज नक्की ऐकू आला? आता शिव तू इथे सुद्धा सुरू करणार आहेस का? मला आला कशाचा तरी आवाज म्हणून मी इथे आलो, तुला काही प्रॉब्लेम आहे का या सगळ्या गोष्टींचा? हो हो भाई, किती चिडणार आहेस तू, मी तर सहजच विचारले तुला, तू काय एवढा चिडचिड करत आहेस? नक्की तू कोणाला शोधत नाहीस ना? नाही, रियांश पटकन बोलतो. अच्छा, मला वाटले बहिणीला वगैरे शोधत आहेस की काय. पिहूला? पिहू इथे आलेली आहे का? रियांश मुद्दामच विचारतो.
हो अरे भाई, वहिनी, अदिती, अदितीचे मॉम डॅड सगळेजणच आलेले आहेत. तुला माहिती नाही का? तुला कोणी सांगितले नाही का? नाही, मला नाही माहिती. कुठे आहेत ते मग? भाई, ते सगळेजण रूममध्ये आहेत. अरे हो, पण कोणत्या रूममध्ये आहेत? भाई, तू सरळ सरळ बोल ना, वहिनी कुठे आहे ते. इतकं कशाला फिरवून मला सगळं काही विचारत आहेस? आणि तू वहिनीला शोधत आहेस ना, मला माहिती आहे. नाही, मी नाही तिला शोधत. भाई, आता तरी जे मनात आहे ते मान्य कर ना, का उगीच खोटे बोलत आहेस? शिव, तू मला सांगशील का पिहू कुठे आहे ते? हो हो हो, इतके का चिडत आहेस? मी सांगितले असते, पण आजीने मनाई केलेली आहे ना तुम्हाला अजिबात भेटायचे नाही. मग मी का सांगू वहिनी कुठे आहे ते? शिव, फालतू बडबड करू नकोस. तुला नाही सांगायचं तर नको सांगू, माझा वेळ नको घालवू. रियांश रागाने तिथून निघून जातो. रियांशचे बोलणे ऐकून शिवसुद्धा जोरजोरात हसू लागतो आणि तोसुद्धा त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे पिहू अदितीसोबत बराच वेळ गप्पा मारत बसलेली होती. ती तिच्या रूममध्ये त्यानंतर निघून जाते. ती तिच्या रूममध्ये निघून जात असताना अचानक तिला कोणीतरी ओढून घेते. कोणीतरी अचानक ओढून घेतल्यामुळे पिहू जाम घाबरलेली होती. ती ओरडणारच तेवढ्या तिच्या तोंडावरती कोणीतरी हात ठेवते. पिहूने घाबरून तिचे डोळे घट्ट मिटलेले होते. तिला नक्की काय झाले हे समजत नव्हते. मी आहे, घाबरू नकोस, रियांश बोलतो. ओळखीच्या आवाजाने हळुवारपणे पिहू डोळे ओपन करते तर तिच्यासमोर रियांश उभा होता. पिहू फक्त त्याच्याकडे बघत होती. काय झालं, असं का बघत आहेस? काहीतरी बोल ना. पिहू मात्र त्याला खुणावत होती. त्याने अजूनही तिच्या तोंडावरती हात ठेवलेला होता, त्यामुळे तिला बोलता येत नव्हते. ती तशीच खुणवून त्याला सांगत होती, तोंडावरचा हात काढ. रियांशला दोन मिनिटे काही समजले नव्हते. तो तिला बोल बोल असं बोलत होता आणि अचानक त्याचेसुद्धा लक्ष त्याच्या हाताकडे जाते. रियांश पटकन पिहूच्या तोंडावरील हात बाजूला करतो आणि बोलतो, सॉरी सॉरी. ते तिकडे पिहू जोरजोराने श्वास घेऊ लागते. Sorry sorry. Riyansh बोलतच तिचा हात पकडून तिला बेडवरती बसवतो आणि तिला पाणी देतो. पिहू थोडंसं पाणी पिते. अहो, ही काय पद्धत आहे का? तुम्ही मला असे ओढून का आतमध्ये आणले? कोणी बघितले असते तर? पिहू, मग मी काय करू? दोन दिवस झाले आपण भेटलो नाही, बोललोसुद्धा नाही आणि इथे आल्यानंतर तू मला भेटायचे सोडून बाकीच्यांना भेटत बसलीस. माझी आठवणसुद्धा तुला आली नाही का? मी तू कुठे आहेस ते शोधत होतो गं. अहो, आजीने सांगितले आहे ना अजिबात आपण भेटायचे नाही, मग मी कसं तुम्हाला भेटू शकते? हो गं, आजी खूप काही सांगेल, पण असं थोडीच असतं. थोडं भेटलं तर चालते ना, पण आजींना समजले तर?
नाही गं, तिला काही नाही समजणार. तू आहेस हे कोणालाच नाही माहिती. पण अहो कोणी बघितले तर? पिहू, आता या सगळ्या काही गोष्टी बोलवून तू टाईम नको घालवूस. रियांश बोलतच पटकन पिहूला मिठी मारतो. पिहूला काही समजत नाही. नंतर तीसुद्धा रियांशचा स्पर्श अनुभवू लागते. ती तिचेसुद्धा हात आपोआप त्याच्या पाठीवरती जातात. तो प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवत होता. मध्ये मध्ये पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होता. त्याच्यासाठी हे दोन दिवस म्हणजे एक दोन वर्ष लांब असल्यासारखे त्याला वाटत होते. दोन दिवसांमध्ये जो दुरावा होता तो या मिठीमध्ये भरून काढण्याचा तो प्रयत्न करत होता. रियांश, रियांश, निलिमा आवाज देतच रूमजवळ येत होती. निलिमाचा आवाज ऐकून इकडे मात्र रियांश आणि पिहू हे दोघेही घाबरून पटकन एकमेकांपासून बाजूला होतात. कारण घरच्यांनी तरी एकमेकांना भेटायचे नाही असं त्यांना सांगितलेलं होतं. तरीही पिहू रियांशसोबत आत्ता होतीच. अहो आता काय करायचं? घरच्यांना समजले मी तुमच्यासोबत आहे तर प्रॉब्लेम होईल. आजींना वाईट वाटेल की मी त्यांचं ऐकलं नाही. अहो प्लीज तुम्ही मला कुठेतरी लपवा प्लीज. पिहू बोलतच इकडे तिकडे जागा शोधू लागते. रियांशला सुद्धा काही समजत नव्हते. बाहेर निलिमा एकसारखी आवाज देत होती. रियांश बाळा, काय झाले? दरवाजा ओपन करतोयस ना? मला तुझ्याशी बोलायचं आहे. हो मॉम, दोन मिनटे, मी बाथरूममध्ये आहे. रियांश काहीतरी कारण सांगतो आणि पिहूला पटकन बाथरूममध्ये लपायला सांगतो. पिहूसुद्धा तसेच बाथरूममध्ये जाते. रियांश सगळं काही नीट आहे का एकदा चेक करतो आणि दरवाजा ओपन करतो. रियांश, एवढा उशीर लावतात का दरवाजा ओपन करायला? सॉरी मॉम, बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी मी गेलो होतो. बोल ना, तुझं काही काम होतं का माझ्याकडे? रियांश दरवाजामध्ये उभा राहूनच बोलत होता. हो हो सांगते, मला आत तरी येऊ दे. निलिमा बोलतच आतमध्ये येते. ते तिकडे रियांश मात्र आता घाबरलेला होता. काही चूक होऊ नये हेच त्याला वाटत होतं. रियांश, अरे मी म्हणत होते की उद्या मेहंदी फंक्शन आहे आणि रात्री संगीत, परवा हळद आणि नंतर लग्न. सगळे काही तुझे कपडे डिझायनिंग वगैरे करून आणलेले आहेत ना? सगळं काही तूच बघत आहेस. उगीच मला आयत्यावेळी काहीही कमी पडता कामा नये. आणि आत्ता ऑफिसचे काम बंद करायचे, समजलं? हो मॉम, समजलं. गुड. निलिमा बोलते आणि कपाटाजवळ जाऊन काहीतरी करू लागते. मॉम, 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 तिथे काय करत आहेस तू? रियांश पटकन घाबरून बोलतो. अरे रियांश, तुझे सामान सगळं काही नीट आहे का ते बघत आहे. मला तुझ्यावर अजिबात विश्वास नाही. आयत्यावेळी काही कमी पडता कामा नये. उगीच धावपळ व्हायला नको. तू हे ऑफिसचं काम करत बसतोस आणि या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतोस. त्यामुळे मलाच एकदा माझ्या डोळ्याने सगळं काही नीट आहे का ते बघू दे.
निलिमा बोलतच होती तेवढ्यात कोणाचा तरी शिंकण्याचा आवाज ऐकू येतो. निलिमा पटकन मागे वळून बघते. रियांशने मात्र डोक्याला हात लावून घेतलेला होता, कारण बाथरूममधून पिहू शिंकलेली होती. पिहूसुद्धा बाथरूममध्ये डोक्याला हात लावून घेते. तिला आता काय करावे काही समजत नव्हते. नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम होणार आणि आईंना सगळं काही समजणार याची तिला खात्री होती. रियांश, तुला कसला तरी आवाज आला का? इथे आणखीन कोणी आहे का? निलिमा विचारते. रियांश आणखीन एकदा मुद्दाम शिंकतो आणि बोलतो, नाही गं, इथे कोणी नाही, मीच शिंकलो होतो. तुला काहीतरी वेगळा आवाज आला का? हो, मला इथून आवाज आला. निलिमा बाथरूमपुढे बोट दाखवत बोलते. नाही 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 मॉम, माझ्या मते ना तुला भास झाला असेल. अगं मी शिंकलेलो आहे, इथे रूममध्ये दुसरं कोणी नाही का येत आणि इथे कोणीच आलेलं नाही. अच्छा, तू बोलत आहेस तसं मला भासच झाला असेल. हां मॉम, बरोबर. मॉम, तुझं झाले का सगळं? आपण नंतर बोलूया का? का रे, काय झालं आता? ते मॉम, अगं मला थोडं महत्त्वाचं काम आहे. प्लीज मॉम, आपण नंतर बोलूया ना, माझी एक अर्जंट मीटिंग आहे. ओके ओके, तू तुझं काम कर, मी जाते. एवढं बोलून निलिमा बाहेर निघून जाते. तेच इकडे रियांश पटकन रूमचा दरवाजा बंद करतो आणि पिहूला बाहेर यायला सांगतो. पिहू, तुला आत्ता शिंकायचे होते का गं? मॉमला जर काही समजले असते ना तर खरंच आपल्या दोघांची वाट लागली असती. रियांश थोड्या रागातच पिहूकडे बघून बोलतो. अहो, तुम्ही मला का ओरडत आहात? शिंकणे ही नैसर्गिक गोष्ट आहे, मी थोडीच मुद्दाम शिंकले. शिंकणे कसे कंट्रोल करायचे असते? आणि एकतर चूक तुमची आहे, तुम्हीच मला ओरडत आहात. मला तुम्हीच मुद्दाम इथे आणले ना, जबरदस्तीने आणले, यात माझी काय चूक नाही, सगळी काही चूक तुमची आहे. हो का माझी आई, माझी चूक आहे. बास झालं समाधान? नशीब मॉमला काही समजले नाही, नाहीतर मग सगळ्यांना ही गोष्ट समजली असती. पिहू फक्त एवढंच बोलते. त्याच्याकडे रियांश पिहूचा हात पकडून तिला परत बेडवरती बसवतो. अहो, आता मी जाते, आणखीन कोणीतरी आले ना मग आपणसुद्धा खरंच पकडले जाऊ शकतो. प्लीज मी जाते ना. पिहू थांब ना थोडा वेळ. पिहू, आता उद्यापासून आपल्या लग्नाचे कार्यक्रम सुरू होतील आणि नंतर आपण कायम दोघे एकत्र असू. तू खुश तरी आहेस ना? पिहू खाली मान घालूनच फक्त मान डोलावते. पिहू, अशी का नंदीबैलासारखी मान हलवतेस? नंदीबैल आहेस का? रियांशचे बोलणे ऐकून पिहू खाली बघतच परत एकदा मान डोलावते. देवा, ही अशी कशी मला बायको भेटलेली आहे काय माहिती.
अहो, मी जाते ना रूममध्ये. पिहू बोलतच उठून बाहेर जाऊ लागते. तेवढ्या तिकडे रियांश पिहूचा हात पकडतो आणि तिला स्वतःकडे खेचून घेतो. पिहूला तो त्याच्या मांडीवरती बसवतो. पिहू मात्र अजून त्याचा शर्ट पकडून खालीच बघत होती. पिहू, किती वजन कमी झाले आहे का तुझं? किती हलकी लागत आहेस का तू? दोन दिवस झालं पिहू, तू काही खाल्ले नाहीस का गं? रियांशचे बोलणे ऐकून पिहू रियांशकडे बघते आणि थोड्या रागानेच बोलते, अहो काहीही काय बोलताय तुम्ही? दोन दिवसात कसे काय माझे वजन एवढे कमी होईल? पिहू, वजन कमी होऊ शकतं. मी तुला बोललो होतो ना तब्येतीकडे लक्ष द्यायचे, भरपूर जेवायचे. तू जेवत नव्हतीस का तिथे? अहो तुम्हाला असं कसं समजत नाही? मी फक्त दोन दिवस तुमच्याजवळ नव्हते, इतक्यात कसं काय माझं वजन कमी होईल? पिहू, ते काही मला माहिती नाही. आता आपलं फक्त लग्न होऊ दे, मग तुला बघ मी किती खायला प्यायला घालतो आणि एकदम जाडजूड करतो. रियांश पिहूचे दोन्ही गाल ओढतच बोलतो आणि हळूहळू तो तिचा चेहरा ओंजळीमध्ये पकडतो आणि तिच्या जवळ हळूहळू येऊ लागतो. पिहूलासुद्धा रियांशचा हा स्पर्श हवा हवासा वाटत होता. ती तो स्पर्श डोळे झाकून अनुभवत होती. तिलासुद्धा हे सगळं काही कुठेतरी हवंच होतं. तिचे डोळे आपोआपच मिटले गेलेले होते. तेच इकडे हळुवारपणे रियांश पिहूच्या त्या गुलाबी ओठांवरती स्वतःचे ओठ टेकवतो आणि बेफानपणे तिला किस करू लागतो. तिच्या ओठांचे रसपान करू लागतो. पिहूसुद्धा त्याला साथ देऊ लागते. दोघेही बराच वेळ फक्त एकमेकांना किस करत होते. एकमेकांचा तो स्पर्श अनुभवत होते. दोघांनासुद्धा ही फिलिंग खूपच छान वाटत होती. तो दुरावा दोघेही या किसमध्ये संपवून टाकण्याचा प्रयत्न करत होते. दोघांचेही ओठ एकमेकांच्या ओठांवरती होते आणि दोघांचेही हात एकमेकांच्या पाठीवरती आवेगाने फिरत होते. बराच वेळ किस केल्यानंतर आता मात्र पिहूला श्वास घ्यायला त्रासच होत होता. त्यामुळे रियांश स्वतःहूनच स्वतःचे ओठ पिहूच्या ओठांपासून हळूवारपणे विलग करतो. तेच इकडे आपली पिहू लाजून रियांशला घट्ट मिठी मारते. दोघेही बराच वेळ असे शांतपणे एकमेकांच्या मिठीमध्ये होते. चल आता रूममध्ये जा, नाहीतर आणखीन कोणीतरी येईल. रियांश हळूच पिहूपासून बाजूला होतो आणि हसत बोलतो. पिहू काहीच न बोलता हसत तीसुद्धा तिथून निघून जाते. पिहू, रियांश पिहूला परत एकदा आवाज देतो. पिहू पाठीमागे वळून बघते. पिहू, तुझी रूम कुठे आहे सांगशील का मला?
पिहू रियांशचे बोलणे हसतच ऐकते आणि बोलते, तुमच्या रूमच्या बाजूला आहे. आणि ती हसतच बाहेर निघून जाते. रियांशला सुद्धा खूप आनंद होतो, कारण त्याच्या रूमच्या बाजूलाच त्याची रूम होती, त्यामुळे आता भेटण्याचे चान्सेस खूपच होते. दुसऱ्या दिवशी मेहंदी होती. सकाळी सगळेजण उठतात. मेहंदीचा कार्यक्रम असल्यामुळे सगळ्यांची पटकन तयारी सुरू झालेली होती. तेच तिकडे आपला रियांश मात्र ऑफिसचे काम करत बसलेला होता. खाली सगळ्या काही मुली एकत्र जमलेल्या होत्या. पिहूला मेहंदी काढण्यासाठी मोठमोठ्या मेहंदी डिझायनरसुद्धा तिथे आलेल्या होत्या आणि त्या सगळ्याजणी पिहूची वाट बघत होत्या. तेच इकडे निलिमा रियांशच्या रूममध्ये येते आणि बोलते, रियांश आजसुद्धा काम करत बसणार आहेस का तू? आज मेहंदीचा कार्यक्रम आहे, तू बाहेर असणं गरजेचं आहेस. चल बरं पटकन बाहेर चल. मॉम, मेहंदी मुलींच्या हातावरती काढत असतात, तिथे माझे काय काम आहे? इथे बसून मी माझं तरी काम करत बसेन ना. अजिबात नाही रियांश, तुझ्या हातावरती सुद्धा मेहंदी काढायची आहे, समजले का? वॉट? नाही मॉम, मला अजिबात ते तसलं आवडत नाही. मी का मेहंदी काढायची? मी नाही मेहंदी काढणार. हे बघ रियांश, मला अजिबात कारणं नको आहेत. मला असलं काहीही सांगायचं नाही. लग्न हे एकदाच असतं, त्यामुळे सगळे कार्यक्रम एन्जॉय करायचे, समजलं? चल आता पटकन आवर आणि खाली चल, पिहू मेहंदी काढायला येईल. पिहूचे नाव ऐकून इकडे रियांश साहेब मात्र आता खुश झालेले होते. त्यामुळे तो सुद्धा त्याचे पटकन आवरतो आणि तो सुद्धा आवरून खाली निघून जातो. रियांशचे सगळे काही मित्र आज तिथे आलेले होते. रियांश आणि रियांशचे मित्र एका बाजूला गप्पा मारत बसलेले होते, तर दुसऱ्या बाजूला सगळ्या काही मुली एकमेकींच्या हातावरती मेहंदी काढत होत्या. तेवढ्यात पिहू तिच्या रूममधून खाली येते. अदिती तिला घेऊन खाली येत होती. पिहूने आज मेहंदी कलरचा घागरा घातलेला होता. तिने हातामध्ये, गळ्यामध्ये, डोक्यांमध्ये फुलांचा नेकलेस घातलेला होता. छान मेकअपसुद्धा केलेला होता. तिचे ते मोकळे सोडलेले केस, थोडासा मेकअप यामध्ये पिहू खूपच छान दिसत होती. पिहूला वरून खाली येताना सगळ्यांच्याच नजरा पिहूवरती पडलेल्या होत्या आणि सगळेजणच पिहूला अगदी बघतच राहिलेले होते, कारण पिहू दिसतच होती एवढी छान आणि सुंदर. इकडे बोलता बोलता रियांशचे सुद्धा लक्ष पिहूकडे जाते आणि आपला रियांश मात्र तसाच पिहूला बघतच राहतो. पिहू खाली येते तसं निलिमा पिहूचा हात पकडून तिला एका जागी बसवते. मेहंदीसाठी खूप मोठे मोठे डेकोरेशनसुद्धा केलेले होते.
मुलींनो, आता नवरीबाईची मेहंदी काढायची आहे बरं का. नवरीबाई आलेली आहे, आता तुम्ही तिच्या हातावरती मेहंदी काढा. मेहंदी खूप छान रंगू दे बरं का, निलिमा बोलते. आंटी, मेहंदी तर रंगणारच, शेवटी जिजूंचे एवढे प्रेम तर आहे पिहूवरती, अदिती बोलते. अदितीचे बोलणे ऐकून सगळेजण हसू लागतात. तेच इकडे रियांश मात्र डोळे भरून पिहूला बघत होता. रियांश, ती तुझीच होणार आहे, नंतर मग लग्नानंतर बघत बस, आयुष बोलतो. आयुषचे बोलणे ऐकून इकडे सगळेजण मित्र हसू लागतात. आयुष मात्र लाजून त्याच्या केसांवरून मानेवरून हात फिरवतो. रियांश यार, खरंच तू खूप बदललेला आहेस. कधी काळी लग्न न करणारे रियांश आज त्याच्या बायकोवरती एवढे प्रेम करतो. आयुषने आम्हाला सगळे काही सांगितले आहे. खरंच रियांश, यू आर लकी, त्यामुळे तुला अशी बायको मिळाली, वेद हसत बोलतो. हो खरंच, I am so lucky, म्हणून मला पिहूसारखी बायको मिळाली. तिच्यामुळे खरं तर मला माझ्या चुका समजल्या आणि तिच्यामुळे मला प्रेम काय असतं हे समजलं, रियांश बोलतो. रियांशचे मित्र कॉलेजपासून सगळेजण एकत्र होते. कितीतरी दिवसातून ते सगळेजण भेटलेले होते. कॉलेजमधले सगळेच फ्रेंड्स त्याच्या लग्नाला आलेले होते, त्यामुळे बऱ्याच उशिरा ते सगळेजण गप्पा मारत बसलेले होते. रियांश त्यांच्याशी बोलत होता खरा, पण त्याचे जास्तीत जास्त लक्ष त्यांच्या बोलण्याकडे कमी आणि पिहूकडे जास्त होते. पिहूसुद्धा कधीकधी हळूच रियांशकडे बघत होती. दोघांचा हा नजरेचा खेळ बराच वेळ उशीर सुरू होता. आता हळूहळू जेवणाची वेळ आलेली होती. सगळेजण एक एक करून जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवत होते आणि इकडे मात्र पिहू एकटीच बसलेली होती. तिच्यासमोर त्या मेहंदीवाल्या मुली तिच्या पायावरती मेहंदी काढत होत्या. हा तिच्या हातावरची मेहंदी तर कधीच काढून झालेली होती, पण पिहूला मेहंदी काढल्याशिवाय आता उठता येत नव्हते आणि काही खातासुद्धा येत नव्हते. पिहू, तू काही खाणार आहेस का? ज्यूस वगैरे पिणार आहेस का? मी तुला पाजते, अदिती पिहूच्या जवळ येऊन बोलते. नाही नको आदू, मी नंतर खाईन, तू जेवून घे. पिहू, नक्की ना? तुला नक्की भूक लागली नाही ना? नाही गं आदू, मला खरंच नाही भूक लागली. लागली तर मी नक्की तुला सांगेन, तू तोपर्यंत जेवून घे. बरं ठीक आहे, मी जेवते, अदिती बोलते आणि तीसुद्धा जेवायला जाते. सगळेजण एकीकडे जेवत होते, तेच तिकडे रियांश आणि त्याचे फ्रेंड्स शिव सगळेजण जेवत होते. तोपर्यंत रियांशचे लक्षसुद्धा पिहूकडे जाते आणि तो तसाच त्याच्या हातातील प्लेट घेऊन पिहूच्या जवळ जातो. रियांशला जवळ आलेलं बघून पिहूच्या चेहऱ्यावरती लाजेची लाली पसरलेली होती. ती त्याच्याकडे बघून एक छोटीशी स्माईल देते. तो सुद्धा पिहूच्या जवळ जाऊन बसतो आणि तिच्यासमोर ज्यूसचा ग्लास पकडतो.
अहो हे काय करताय? पिहू थोडंसं लाजत बोलते, कारण आजूबाजूला सगळेजण होते आणि सगळेजण रियांश आणि पिहूकडे बघतच होते. पण रियांशला मात्र आजूबाजूच्या लोकांची अजिबात पर्वा नव्हती. तो पिहूच्या जवळ जातो आणि तिच्याकडे बघून बोलतो, पिहू सकाळपासून काहीच खाल्ले नाहीस ना, हे घे पटकन पी. अहो नको, मी खरंच नंतर खाईन, तुम्ही आधी जेवून घ्या ना. पिहू तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? मी तुझं काहीही ऐकणार नाही. तू जेवल्याशिवाय मी सुद्धा जेवणार नाही, समजलं का? त्यामुळे चल बरं हा पटकन ज्यूस पी आणि नंतर तुलासुद्धा माझ्यासोबत जेवावं लागेल. रियांश बोलतच पिहूला ज्यूस पाजू लागतो आणि नंतर एक एक घास तिला भरवू लागतो आणि नंतर तो सुद्धा एक एक घास खाऊ लागतो. ओय होय, रियांशचे बायकोवरचे इतके प्रेम, सगळ्यांसमोर सुद्धा बायकोला भरवायला अजिबात लाजत नाही. रियांश, लग्नामध्ये बायकोला भरवायचे आहे, एवढी घाई झाली आहे का तुला आत्ताच? वेद हसतच बोलतो. वेदचे बोलणे ऐकून बाकीचे सगळेजणसुद्धा हसू लागतात. तेच वेदचे बोलणे ऐकून पिहूला जास्तच लाजल्यासारखं झालेलं होतं. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारची आणखीनच लाजेची लाली पसरलेली होती. ती लाजतच रियांशकडे बघते आणि बोलते, अहो प्लीज जावा ना, मला खरंच कसं तरी वाटत आहे, सगळेजण आपल्याकडेच बघत आहेत. अजिबात नाही, मी कुठेही जाणार नाही. हे सगळं काही आधी तुला संपवावं लागेल, समजलं? रियांशच्या पुढे पिहूसुद्धा काहीच बोलू शकत नव्हती, त्यामुळे पिहूसुद्धा तशीच गप्प बसते. तेवढ्यात अदितीसुद्धा तिथे येते. पिहू हे बरं आहे का तुझं? पिहू मी मगाशी तुला सांगून गेले होते ना, तुला भूक लागली असेल तर मला सांग, मी तुला ज्यूस पाजते, जेवण भरवते, पण तेव्हा मात्र तुला नको होतं, तेव्हा तुला अजिबात भूक नव्हती आणि आता बरी तुला भूक लागली का? जिजूंनी भरवलेले आता चालते का? आदूसुद्धा पिहूची मस्करी करत बोलू लागते. काय गं माझ्या सुनेला आणि नातवाला चिडवत असता, त्यांना त्यांचा वेळ मिळू दे ना. आधीच मी त्यांना भेटायचे नाही असं सांगितलेलं आहे ना, त्यामुळे कधी एकमेकांना भेटतोय असं दोघांनाही झालेलं आहे. हा चान्स आहे तर भेटून घेऊ दे या दोघांना. आजीसुद्धा मुद्दामच त्या दोघांची मस्करी करत बोलतात. आई तुम्ही समजताय तसं अजिबात काही नाही हं, ते चोरून चोरून नक्कीच भेटतात. आपल्याला वाटतं ते भेटत नाहीत, पण ते आधीच भेटलेले आहेत. निलिमा तिथे येत बोलते. निलिमाला काय बोलायचे होते हे कदाचित रियांश आणि पिहूलासुद्धा समजलेले होते, पण बाकीचे मात्र प्रश्नार्थक नजरेने निलिमाकडे बघत होते. तेच निलिमाचे बोलणे ऐकून शिव जेवतच ओरडतच बोलतो, म्हणजे मग मला काही समजलं नाही तुझं बोलणं.
काही नाही रे, मी नंतर सांगते, निलिमा हसत बोलते. तेच इकडे निलिमाचे बोलणे ऐकून पिहू आणि रियांश या दोघांना घामच फुटलेला होता. त्यांना समजले होते की निलिमालासुद्धा सगळं काही समजलेलं आहे. तेच निलिमा हसते आणि रियांशकडे बघून बोलते, रियांश डोंट वरी, नाही मी काही बोलत, तुमचं चालू दे. आणि पिहूच्या हातावरची मेहंदी काढून झाल्यानंतर तूसुद्धा तुझ्या हातावरती मेहंदी काढून घ्यायची आहे बरं का, समजले का? मला बाकी काहीही कारणं नको आहेत. निलिमा थोडं रागानेच रियांशकडे बघून बोलते. हो मॉम, काढेल, रियांश बोलतो. बऱ्याच वेळानंतर पिहूच्या हातावरची पायावरची मेहंदी पूर्णपणे काढून होते. नंतर रियांशसुद्धा त्याच हातावरती एक छोटीशी डिझाईन काढून घेतो आणि मध्येच पिहूचे नावसुद्धा आठवणीने लिहून घेतो. दोघांनाही हे सगळं काही खूप छान वाटत होतं. त्यांनी आधी लग्न केलेले होते, पण हे सगळे एन्जॉयमेंट, हे सगळे स्पेशल मुवमेंट त्यांनी मिस केलेले होते. तिकडे अदितीने दोघांचे फोटोज पटापट क्लिक केलेले होते. रियांश पिहूला भरवताना, एकमेकांना चोरून बघताना सगळे काही तिने कॅप्चर करून ठेवलेलं होतं, कारण ह्याच तर आठवणी असतात ना. चला गाईज, आजचा हा मेहंदीचा कार्यक्रम कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. आता संगीताचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम आणि नंतर लग्न आहे, त्यामुळे आहेर घेऊन नक्कीच लग्नाला यायचं. आहेर म्हणून खूप सारे कमेंट्स, सबस्क्राईब नक्कीच चालतील. चला गाईज, पुढच्या भागात लवकरच भेटू. बाय.